पवित्र धर्मग्रंथ कुराण संदर्भात आक्षेपार्ह मजकूर लिहून स्टेटस ठेवणाऱ्या समाजकंटकाविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इस्लाम धर्मामध्ये पवित्र असलेले धर्मग्रंथ कुराण संदर्भात आक्षेपार्ह शब्द वापरून, मुस्लिम धर्माबद्दल वाईट भाष्य वापरून त्याचा मजकूर लिहून व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवणाऱ्या समाजकंटकाविरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. महाड करंजखोल येथील मयूर महाडिक या तरुणाने 12 सप्टेंबर रोजी सकाळी आपल्या व्हॉट्सअपवर मुस्लिम धर्माबद्दल तसेच पवित्र धर्मग्रंथ कुराणबद्दल वाईट भाष्य करून त्याचे मजकूर स्टेटसवर ठेवले होते. हे स्टेटस सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज महाड शहर पोलीस ठाण्यासमोर स्टेटस ठेवणाऱ्या समाजकंटकावर कायदेशीर कारवाईसाठी उपस्थित राहिले होते. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी सर्व उपस्थित जनसमुदायाला शांत राहण्याचे आवाहन केले. मुस्लिम समाजातील नेते मोहम्मद अली पल्लवकर, वजीरभाई कोंडिवकर, अकबरभाई तरे, सत्तारभाई तरे यांच्यासह इतर मुस्लिम समाजाच्या नेत्यांनीही सर्व उपस्थित जनसमुदायाला शांत राहण्याचे आवाहन केले. त्यानुसार सर्व मुस्लिम समाजातील जनसमुदाय शांतपणे पोलीस ठाणेबाहेर उभे राहिले. महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांनी राजनीती भ्रष्टाचारचे संपादक मुदस्सीर पटेल यांच्या तक्रारीनुसार मयूर महाडिक याच्या सोशल मीडियावरील पोस्टची पाहणी करून महाड शहर पोलीस ठाणे येथे आरोपी मयूर महाडिक याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 192, कलम 196 उपकलम 1, कलम 299, कलम 353 उपकलम 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आरोपी मयूर महाडिक याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास महाड शहर पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज, महाड.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.